पालम तालूका शैक्षणिक पॅटर्न तयार करावा, गट शिक्षण अधिकारी शिवाजी गायकवाड यांचं वक्तव्य. शासनाच्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात 2020 पासून झालेल्या सुधारणेनुसार राज्यात सीबीएसई पॅटर्न पहिलीपासून राबवण्याचं जाहीर केल्याने नवीन पाठ्यपुस्तकं निर्मिती होणार. पालम तालुक्यातील सर्व शाळातील उपक्रमशील शिक्षक शासनाचे व नवनवीन उपक्रम राबवून शासनादेशानुसार मूलभूत व भौतिक सुविधा व सर्व योजनेचा लाभ घेऊन विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवून महाराष्ट्रातील जिल्हा परिषद शाळेतील दर्जेदार शिक्षणाची तयारी. पालम तालुक्यातील सर्व शिक्षक बंधू भगिनींनी प्रत्येक शाळेवर गुणवत्तेसाठी सकारात्मकतेने व तनमन धनाने प्रयत्न केल्यास पालम तालुका परभणी जिल्ह्यात गुणवत्तेत पहिल्या नंबरवर आणून लातूर नांदेड सारखा पालमही आदर्श शैक्षणिक पॅटर्न तयार करूया. यासाठी सर्व शिक्षक वृंद, शाळा व्यवस्थापन समित्या, विषय तज्ज्ञ व सर्व संबंधित आपला खारीचा वाटा उचलतील यामध्ये तीळ मात्र शंका नाही, असे जाहीर आवाहन माननीय श्री शिवाजी गायकवाड, गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती पालम यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खडी, केंद्र चाटोरी येथे इयत्ता पहिली प्रवेश सोहळा, इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांना निरोप देताना सांस्कृतिक कार्यक्रम, बक्षीस वितरण व प्राथमिक शाळा खडी येथील पाचवीचा विद्यार्थी समर्थ सचिन बरुरे हा केंद्रातील नवोदय प्रवेश पात्र विद्यार्थ्यांचा तसेच पालक, आदर्श शिक्षक यांचा सत्कार समारंभात केले आहे. यावेळी इयत्ता पहिली प्रवेश पात्र मुलांना प्रवेश व शैक्षणिक साहित्य देऊन पालकांनी आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी पाल्यांना अभ्यासासाठी वेळ देऊन समाजात आपले आदर्श स्थान निर्माण करून कुटुंब, गाव व देश कार्यासाठी सज्ज राहावे, असेही कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व मार्गदर्शक माननीय गट शिक्षण अधिकारी शिवाजी गायकवाड सरांनी विचार व्यक्त केले. चाटोरी केंद्राचे केंद्रप्रमुख श्री राम चाटे, केंद्रप्रमुख श्री त्र्यंबक ब्याळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खडीचे तसेच मुख्याध्यापक श्री गोविंद बिलापट्टे, तालुका विषय तज्ज्ञ मार्गदर्शक साधन व्यक्ती श्री तत्तापुरे सर, श्री सुकेश आलापुरे, श्री हराळे सर, श्री मद्दे सर, श्री गित्ते सर यांनी देखील मार्गदर्शन करून सर्व विद्यार्थी यांना पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. या कार्यक्रमाचे सूत्रबद्ध आयोजन नियोजन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खडी येथील मुख्याध्यापक श्री गोविंद बिलापट्टे, आदर्श शिक्षक श्री साकोळे सर, श्री दांडगे सर, श्री लांडगे सर, श्री खतगावकर व सर्व शिक्षक वृंद, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व पदाधिकारी यांनी केले होते. तर या कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन श्री साकोळे सरांनी केले होते. या कार्यक्रमाला गावातील उपसरपंच श्री रामचंद्र निळे, श्री देवीदास मादरपल्ले, ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री सुनील एंगडे, पोलीस पाटील श्री प्रकाश एंगडे, पदाधिकारी नामदेव बरुरे, सुधाकर बरुरे, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष श्री तुकाराम निळे, गावातील पालक श्री सचिन बरुरे, शाळेतील विद्यार्थी उपस्थित होते.
या कार्यक्रमामुळे शाळेत व गावात एक नवीन शैक्षणिक वातावरण निर्माण होऊन सर्व विद्यार्थी यांच्यामध्ये एक नवचैतन्य निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी जनतेचा बातमीदार न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, शेअर व बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.